नमस्कार. आज फाल्गुन कृष्ण नवमी. आज आपण संत एकनाथ यांचा एक अभंग पाहणार आहोत. माया पळता पळोन लाहे, हरी नाम धाके विरोनी जाये, या लागी हरी माया पाहे, बांधून लाहे हरी भक्ता. नामाची परम दुर्धर गती, माया साहो न शके निजशक्ती, हरिभक्त माया सुखे तरती, या लागी श्रीपती बोलिला स्वये. श्रीमद भगवद्गीतेमध्ये मामेव ये प्रपद्यन्ते माया मेताम तरंती ते असं म्हटलंय. म्हणजे माया ही भगवंताची शक्ती असून तिची निवृत्ती करण्यासाठी भगवंताचीच भक्ती हवी आणि त्यासाठी अन्य उपाय उपयोगाचेच नाही. माणूस हाही भगवंताच्या शक्तीचा एक अंग असतो, पण भौतिक शक्तीशी झालेल्या संयोगाने त्याची मूळ पराशक्ती आच्छादित झालेली असते. माया ही ही महाशक्तीच असते. तिच्या प्रभावाखाली तो येतो. तिचा गुण म्हणजे ती जीवाची दृष्टी स्वरूपापासून विन्मुख करते आणि द्वैत भावना निर्माण करून भ्रम वाढवते. त्यामुळे माणसाची सुटका होणं अत्यंत कठीण आहे. पण ती मिथ्या असूनही अनित्यही आहे आणि तिचे परम नियंत्रक पुरुषोत्तम भगवान आहेत असे श्वेतो श्वेतो उपनिषदात म्हटले आहे. मायांतु प्रकृतीं विद्यान मायीन तु महेश्वरम येथे तेच प्रतिपादले. विष्णूच्या कृपेनेच मायेपासून मुक्ती मिळते. मुक्तिप्रदाता सर्वेषां विष्णुरेव न संशयः म्हणजे भक्तीमुळेच मायेला परावृत्तही करता येते. अगदी वेदशास्त्र संपन्न असले आणि त्यांनी भगवत भजन केले नाही तर मायेला परावृत्त करता येणार नाही. भगवत भजनाने ब्रह्मज्ञान होते आणि त्या ब्रह्मज्ञानाने मायेला पळवून लावता येते. ती अतिशय सामर्थ्यवान आहे. ब्रह्मादिकांनाही ती आवरत नाही. ती त्रिगुणात्मक असून सर्व प्राणी तिच्या अंमलाखाली येतात. अशी ही मोठी दुस्तर माया हरीच्या नामाला घाबरते आणि त्यासाठी वर सांगितल्याप्रमाणे ब्रह्मज्ञानाने तिला नष्ट करता येते. हरिगुणाची रसाळ कथा ब्रह्मज्ञानाची खरी जननीच आहे. हरिनामाचा गजर ऐकला रे ऐकला की माया जीव घेऊन पळू लागते. हरिगुणाची रसाळ कहाणी ते ब्रह्मज्ञानाची निज जननी, हरिनामाचे नि गर्जनी जीव घेऊन माया पळे. पण माया पळू लागली की तरी तिला पळता येत नाही, कारण भगवंताच्या नामाचा प्रभावच असा आहे की ती जिथल्या तिथे विरूनच जात जाते.
इतकी दिव्य हरिनामाची शक्ती मग हरिभक्ताला कशी बाधा आणू शकेल बरं? भगवंताच्या नामाची शक्तीच अशी काही विलक्षण आहे की तिच्या पुढे मायेचा जोर चालतच नाही. आणि त्यामुळे जे जे म्हणून हरिभक्त ते सुखाने मायेच्या तडाख्यातून तरून जातात. हे स्वतः भगवंतांनी आपल्या मुखाने सांगितलंय. देहात असून विदेही राहणारा म्हणून राजा जनकाचं नाव प्रसिद्ध आहे. त्याने ब्रह्मविद्येत पारंगत असे विद्वान नऊ ऋषींच्या समोर आले तेव्हा त्यांना भागवत धर्माचा खरा अर्थ विचारला. प्रत्येक ऋषीवर्याने राजाच्या एकेका प्रश्नाचे उत्तर दिले. त्यांना विचारलेल्या प्रश्नापैकी एक प्रश्न मायेविषयी होता. माया म्हणजे काय, तिचे स्वरूप काय, तिची लक्षणे कोणती, ह्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी दिली. त्यावेळीच ब्रह्म हे अद्वैतपणाने परिपूर्ण आहे. त्या अद्वैत स्वरूपामध्ये मी हा जो उत्पन्न होतो तेच मायेचे जन्मस्थान असते असे जनकाला एका ऋषींनी सांगितले. ती माया ब्रह्मदेव शंकर यांच्याही पाठीमागे लागली होती. मग इतर जनांची काय बरं कथा? यासाठी फक्त भक्तीचा मार्ग स्वीकारून आत्मस्वरूपाची प्राप्ती करून घ्यायची. शंकराला रामनाम यासाठीच घ्यावं लागलं. ही भक्ती इतकी महान आहे की चारी मुक्ती तिच्या मांडीवर खेळतात. त्यासाठी अनन्य भावाने भक्ती करायला हवी. हरिनामाचा धाक सतत ठेवला पाहिजे, नाहीतर त्यापासून विन्मुख झाल्यास द्वैत पुढे उभे राहते आणि महाभयानक दुःखदायक प्रपंच दृढत्वाने वाढत जातो. तेव्हा भक्तीचा महिमा जाणून संसार बंधनातून मुक्त होण्यासाठी, मायेच्या पकडीत न येण्यासाठी हरिभजनाची नितांत आवश्यकता एकनाथांनी इथे सांगितलेली आहे. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजही म्हणतात, माया बहुत जुनाट तिने बहुतांसी भोगविले कष्ट. धन्यवाद. मी वाचक पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.